नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता अकरा वाजलेले, घरातले सर्व कामं झाले माझे आज आणि देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले. आता किचनमध्ये आली मी आणि स्वयंपाकची तयारी करते. तर स्वयंपाकमध्ये मी काय बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज बनवते मी खानदेशी स्पेशल शेंदोड्याची भाजी. आणि मुंबई पुण्याकडे ज्याला माहीत नसणार ना तर त्यांनी आहे ना असं दिसलं, अशी शेंदोडी दिसली की तर घेऊन घ्यायची आणि हे रेसिपी करायची. तर इतकी छान लागते. आपण हे ना आता श्रावण चालू आहे आणि भाज्या कोणी मटण चिकन खात असतील ना त्यांच्यासाठी एक खूप छान. आणि भाकरी करायच्या, बाजरीच्या भाकरी करायच्या, ज्वारीच्या भाकरी करायच्या, त्याच्यासोबत खायची. चपातीसोबत काही एवढी म्हणजे हे लागत नाही, पण बाजरी आणि ज्वारीची भाकरसोबत इतकी भन्नाट लागते ना, खूप छान लागते. तर ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि स्पेशल खानदेशीची आहे, तर खूप छान लागते. आणि माझ्या गोडताईने सांगी माझ्या गोडताईची कमेंट होती, तर ताई मला भाकर शिकवा, तर मी भाकर पण शिकवणार आहे आज कशी बनवतात तर आमच्या खानदेशमध्ये. आणि प्रत्येककडे बनवता भाकर असं नाही आहे तर, पण खानदेशमध्ये बाजरीची भाकर जास्त खाल्ली जाते आणि मराठवाड्यामध्ये ज्वारीची भाकर आणि बाजरीची पण खाता, पण तिकडे ज्वारीची भाकर जास्त खाता. आणि मी स्पेशल याची बाजरीची भाकर बनवणार आहे तर आपल्या शेंदोडीच्या भाजीसोबत. तर चला मी रेसिपीला सुरुवात करते आता. तर मी इथे ना चवळी घेतलेली आहे, बघा चवळी घेतली आहे आणि मी कॅमेरा जवळ घेते आणि मग बोलते तुमच्याशी. सो तर मी शेंदोड्या घेतल्या आहे आणि अर्धा किलोमध्ये ना पाच बसल्या, छोट्या पण राहतात, छोटी साईज बी भेटते आपल्या गावरानी आणि ह्या थोड्या हायब्रीड येतं, तर म्हणजे टेस्ट सारखीच लागते त्यांची, पण खूप छान लागते हे बघ. आणि म्हणजे अर्धा किलोमध्ये बसले आहे पाच, तर मी चिरून घेते आणि कशा चिरते ते पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे खूप असा, आणि हे बिया राहताना आपल्याला काढायचे आहे ते, आणि फक्त आपल्याला चार भागमध्ये कट करायचे आहे हे बघ. आणि आपण ते, आणि इकडे ना मी पाणीसुद्धा गरम ठेवून दिलेलं आहे आणि आपण ना याच्यात ना पाणी टाकून घेऊ चवळीमध्ये. हे हे बघा अशा कट करून घेते मी. तर मी पूर्ण कट करून घेतल्या हे बघा. आणि असं मोकळं भांडं घ्यायचं धुवायला आपल्याला, त्यांना ते पूर्ण बिया काढायच्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला मोकळं भांडं घ्यायचं आहे. आणि हे ठेवते मी धुण्यासाठी साईडला.
आपण पाणी टाकू आणि हे ना पूर्ण असं नखाने व्यवस्थित असं काढून घेऊ. हे बघा आपल्याला अशी म्हणजे एक मिनिट ती पण पडून गेली. तर आपल्याला हे बघा पूर्ण बी काढून घ्यायची आणि अशी करायची. तर मग मी या सर्व बिया काढून घेते. तर हे बघा स्वच्छ धुवून घेतल्या मी आणि किती छान अशा क्लीन होऊन गेल्या. आणि इथं पण चवळी पण धुवून घेतली मी. आणि चवळी आपली आहे ना हे घेतलेली आहे, ओली चवळी नाही आहे, कोरडी आहे, म्हणजे आपली वाळलेली चवळी. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकते मी चवळी. आणि मग टाकून घेऊ आपण ह्या शेंदोड्या. आणि नमक. आपण टाकू हळद. मस्त. आता आपल्याला तीन शिट्ट्या करायच्या आहे, तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जाता. तर तीन शिट्ट्या करून घेते मी. बघा उकळी सुद्धा येऊन गेली मस्त. आता तुम्हाला दिसत नसणार का गॅस तर तीन शिट्ट्या करून घेऊ. मी ना या गॅसवरती ठेवते आता. तर आपण आहे ना बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ घेतलंय आणि थंड पाणी घेतलेलं आहे आपण ऐकवाचं. आणि आम्ही ऐकवाचंच पाणी यूज करतो, भरून ठेवत नाही. आणि आपण मस्त आणि जेवढी भाकरला रगडणं म्हणता इकडे हे चुरून आणि आणि पहिले बाया किती भाकरी टाकायच्या, खटल्याचं घर राहायचं तर आपण तरी एक दोन भाकर. आणि हे बघ इतकी छान होते ना, खूप छान होते. खूप तिला रगडा. तर आता आपण मस्त हे बघा असं घेतलं, इतकं म्हणजे समजू शकता तुम्ही आता. हे बघ इतकं नरम केलेलं आहे, जास्त पातळ नका करा. तर आपण त्याचा मस्त असा गोळा करू. आणि माझी भाकर ना थोडी मोठीच राहते. हे आपण बाजरीचं पीठ टाकू आणि थोडं हाताला घेतलं आणि असं म्हणजे हाताला लटकत नाही बुवा. आणि असा उंडा करायचा मस्त. मी माझ्या पद्धतीने सांगते. आणि मस्त आपण अशा हलक्या हाताने थापायची, मग ती पुढे सरकते. आपण जर दाबून हात जर थाप थापवली तर मग ती थापली जाणार नाही आणि तिथंच ती चिपकून बसेल. त्याच्यामुळे आपण मस्त हलका हात ठेवायचा आणि असा दोघी हात असा करायचा आणि मग ठेवायचा. हे बघा एक मिनिट. तर मस्त असा हलका हात आणि मग थापवायची. गॅस फुल करते आणि गॅस फुलच राहू द्यायचा, ज्या कमी केला तर मग भाकर फुगणार नाही आणि भाकर व्यवस्थित शिजणार नाही, ते पण एक लक्षात ठेवायचं. आणि पीठ नसलं तर मग टाकायचं असं. तर आपण आता तावा गरम आहे का ते पाहून घ्यायचं, चेक करायचं. माझा तावा गरम झालेला आहे तर मग मी भाकर टाकते आणि इतकी छान इजी निघून जाते. आणि आपण मस्त व्यवस्थित टाकून देऊ. म्हणजे पाणी लावून घ्यायचं भाकरीला. हे बघ जास्त पण नाही लावायचं, जास्त लावल्याने ना मग ती ओलीच राहते, त्याच्यामुळे जास्त लावायचं नाही. नॉर्मल असं हात घ्यायचा.
आणि अशी उलटण घ्यायची, उलटणी, कोणी खुरपणी म्हणता, कोणी उलटणी म्हणता. हे बघा असं दाखवलेलं आहे मी चम्मच. तर आता भाकर आपण उलटून घेऊ. आणि हे ना ताव्याचं लागलेलं आहे, त्याची काही हे नाही, माझ्या ताव्याला आहे ना चपात्या करून करून. तर असं आलं ना तर आमच्याकडे असं म्हणतात, तर पाहुणे येणार आहे तुमच्याकडे म्हणून ते भाकर खालून फुलते बुवा असं म्हणता आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे तसं म्हणता, पाहुणे येत आहे बुवा म्हणून तुझी भाकर खालून फुलते. तर अशी दाबून देते मी तिला. आणि दुसरी भाकरची तयारी करून घेऊ आपण. जोपर्यंत ही भाकर होत नाही तोपर्यंत दुसरी भाकर आपण रगडून घेऊ. मस्त तसाच उंडा करायचा. आपली भाकर इकडे उलटू आपण. किती छान झाली. तर हे बघा भाकर मी उलटून परतली तिला आणि मस्त फुलेल ती. इकडनं फुलायला सुरुवात झाली तिची. हे बघा किती छान अशी फुलते, पूर्ण फुलली. हे बघा, वाव. तर चला ह्या भाकरी पण मी तशा करून घेते आणि मग बोलते. तर हे बघा आपला कुकर बी थंड झालेला आहे म्हणजे, आणि आपण आता मस्त काढून घेऊ. चवळी पण खूप छान शिजून गेली आपलीवाली आणि हे शेंदोडी पण मस्त शिजून गेलेली आहे. गरम आहे तुम्हाला दाखव. हे बघ मस्त अशी झालेली आणि शेंदोडी पण मस्त झालेली आहे बघ. आणि हिची फोडणी ना, शेंदोडीच्या भाजीची फोडणी इतकी सिंपल आहे, खूपच पटकन होते.
एक राहिलं ना.
आणि जिरं टाकते मी.
त्याच्यात मी शेंगदाण्याचा कुट्टा, लसूण जास्तच टाकते मी आपल्या शेंगदाण्याच्या कुट्टामध्ये. आणि गॅस थोडा कमी करू आणि आपण टाकून देऊ आता शेंगदाणा. त्याच्यात टाकू चटणी आणि आपल्या हिशोबानेच टाकायचं तिखट वगैरे, कोणाच्या घरी तिखट लागतं त्याच्यामुळे. आणि गॅस थोडा फुल करू. शेंगदाण्यामध्ये ना लसूण टाकलेला राहतो ना, जास्त टाकलेला राहतो ना, मग त्याचा वास इतका छान येतो. हा हा आणि सिंपल राहते, कांदे वगैरे काहीच टाकायचं नाही. कांदे जर टाकले ना थोडी अशी गुईचट लागते, त्याच्यामुळे कांदे टाकायचे नाही. कोणाकोणाची आवड राहते ती, पण मी कांदे टाकत नाही. मस्त झाली आपली तेलात मस्त भाजले गेले.
मिरच्या अशाच टाक देऊ का?
हां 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 आणि ते भरताय भाजीपाला, त्यांना म्हटलं भरून घ्या आता.
हं? इथे टाकू?
आणि थोडं किंचित पाणी टाकू. आणि ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे, तर ती जसं बनवते तसंच मी बनवते. माझी मम्मी पण सुगरण आहे या बाबतीमध्ये, स्वयंपाकामध्ये खूप सुगरण आहे माझी मम्मी. आणि आपण मीठ टाकलेलं आहे तर चेक करायचं पहिले, मला काही लागणार नाही नमक, मी व्यवस्थित टाकलेलं आहे. तर आपल्या भाकरी बघा खूप छान अशा झाल्या आहे. आणि इकडे भाजी भाजी टाकून घेते मी मस्त भाजी दाखव.
तर हे बघा भाजी किती छान झाली आहे. आता आपण टाकू कोथिंबीर. गॅस बंद करते मी आणि मग कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आहे ना ही म्हणजे भाजीमध्ये ना हिरवीच राहते, काळी पडत नाही, त्याच्यामुळे गॅस बंद करायचा आणि मगच कोथिंबीर टाका. तर मी टाकते आता भाजी आणि इतकी छान झाली आहे मस्त तरी, आणि तरी किती छान आली आहे. इकडे भाकर ठेवते मस्त, आमच्या साहेबांना देते जेवण मस्त. आणि मी भाजलेले इथे जिवारीचे पापड माझ्या मावशीने दिलेले होते, ते पापड भाजलेले. कांदा आणि आपली काकडी. तर कसं झालं आपला खानदेशी स्पेशल शेंदोडीची भाजी आणि भाकरी, हे बघ खूप छान लागते आणि करून बघा नक्की आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. तर तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.